हिंगोली जिल्ह्यातील जवडा बुद्रुक ते हिंगोली व सेनगावकडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था रस्त्यांचा खड्डा की खड्ड्यात रस्ता समस्या प्रवाशांना होत आहेत विदर्भ आणि मराठवाडा एक रस्ता असून नेहमीच प्रवाशांची असते शालेय विद्यार्थी जात रस्त्यावरून ये जा करतात तसेच रस्त्यात मोठे खड्डे पडल्यामुळे प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागत आहे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा रस्ता दुरुस्त होत नाही ठेकेदारांच्या मनमानी काराभारामुळे प्रशासन पर्यटन सोंग घेत आहे त्यामुळे हिंगोली ते जवळा बुद्रुक रस्ता तात्काळ डांबरीकरण दुरुस्ती करून घ्यावी नसता रस्त्यावर उतरवण्याचा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाची महाराष्ट्र राज्य सरचिटणीस परमेश्वर इंगोले पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे महाराष्ट्र टू सिकंदर पठाण सेनगाव हिंगोली परमेश्वर इंगोले पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आज मी हिंगोली ते जवळा या रोडवर आहे जवळा रोड अति एवढा दूर त्या रस्त्याची दुरवस्था झाली तुम्ही बघू शकता अतिशय पूर्ण चालणी झालेली आहे गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही वेळोवेळी मागणी करतो आहे की हिंगोली ते जवळपासची रोडाची दुरावस्था जी झालेली आहे ते लवकरात लवकर रस्ता करण्यात यावा वेळोवेळी निसत्यात तीन ते चारपणे गुत्तेदारांनाही कामं दिलेले पण वेळोवेळी नुसते हे काम पुढे ढकललं जात आहे काम होत नाही बघू शकता तुम्ही मोठमोठे खड्डे पडले प्रवाशांना जाण्यासाठी मोठ्या अडचणी येत आहे मोठे अपघात या रस्त्यावरती घडत आहे माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्याचं काम करण्यात यावं अन्यथा राष्ट्रवादी व काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे ही मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज या प्रशासनाला करतोय